Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंद पोलिसांची दमदार कामगिरी, सात दिवसातच मोबाईल चोरट्यांची टोळी केली गजाआड, चार जणांना ठोकल्या बेड्या. वासिंद पोलिसांनी दमदार कामगिरी करत केवळ सात दिवसातच मोबाईल चोरट्यांची टोळी गजाआड केली असून चार जणांना बेड्या ठोकल्या आहेत. चोरट्यांकडून एक लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीचा माल जप्त केला आहे. ही घटना वासिंदमधली असून भिवंडी तालुक्यातील वडवली येथील रहिवासी दोघे भाऊ गणेश उमेश वारगडे व मयूर उमेश वारगडे यांचे वासिंदमधील श्रीरामनगर येथे जियांशी मोबाईल शॉप आणि दुसरे न्यू जियांशी मोबाईल शॉप असून ते दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी नेहमीप्रमाणे रात्री दहा वाजता दुकान बंद करून घरी निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी दुकान उघडले असता त्यांचे दोन्ही दुकानं फोडून अडुसष्ट हजार रुपये किमतीचे मोबाईल व लॅपटॉप तसेच इतर वस्तू चोरी झाल्या. याबाबत वासिंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेबाबत कोणताही विलंब न करता तात्काळ ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी, शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खास पोलीस पथक तयार करून गोपनीय व तांत्रिक माहिती तसेच घटनास्थळावरील सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे मोबाईल चोर टोळीचा म्होरक्या संकत गटल्या वाघे, राहणार जानवळ, तालुका भिवंडी व त्याचे साथीदार बळीराम वामन मुकणे, बळीराम अशोक मुकणे आणि प्रसाद उर्फ पच्ची लक्ष्मण परटोले, राहणार आंबर्जे, तालुका शहापूर यांना शितापीने पकडून तपासात चोरी केल्याचे उघड झाल्याने त्यांना अटक करण्यात आले असून त्यांच्याकडून आठ मोबाईल, एक लॅपटॉप व एक घड्याळ आणि मोटरसायकल असा एकूण एक लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आला आहे. ही धडक कारवाई ठाणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश मनोरे, वासिंद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पी वाय कादरी, पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब वाघ, पोलीस हवालदार युवराज चव्हाण, एम एल दहावाड, पोलीस नाईक अनिल राठोड, पोलीस शिपाई एस डी धिंदळे, नितीन ढोबळे यांनी केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब वाघ करत आहेत. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.